नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये प्रथम सत्र परीक्षा जी पन्नास गुणांची आणि दोन तास तीस मिनिटाची असते त्या प्रश्नपत्रिकेच्या संदर्भातली आपण आज व्हिडिओ अभ्यासत आहोत. मित्रांनो, ही प्रथम सत्राची एक नमुना प्रश्नपत्रिका ह्या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका पाहून आपण सोडवायची आहे आणि आपली प्रॅक्टिस करायची आहे. आता शाळा महाविद्यालय सुरू होणार आहे, तुमची तयारी देखील असली पाहिजे. जवळपास पन्नास टक्के सिलेबस आपण ऑनलाईन पद्धतीने कंप्लीट केलेला आहेच, तरी देखील त्या घटकावरती एक परीक्षा आपण घेणं गरजेचं होतं. ही परीक्षाच आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. चला प्रश्न पहिला पाहूयात ह्या ठिकाणी कशा पद्धतीने आहे. प्रश्न पहिला जर तुम्ही पाहिला तर हा प्रश्न पहिला तीन उपप्रश्नांमध्ये विभागलेला आहे, म्हणजे पाच पाच गुणांचे ह्या ठिकाणी प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न पहिला अ मध्ये योग्य पर्याय निवडा हा पहिला प्रश्न आहे, ज्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, जेव्हा अधिक किमतीला कमी नगसंख्येला मागणी केली जाते हे दर्शवणार दर्शवते की टिंबटिंब. हे विधान आपल्याला पूर्ण करायचे आहेत ह्या पर्यायांच्या बरोबर. हे पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय निवडून ह्या ठिकाणी विधान पूर्ण करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जेव्हा पुरवठा वक्र मूळ पुरव पुरवठा वक्राच्या उजव्या बाजूला सरकतो तेव्हा त्यास टिंबटिंब म्हणतात. त्याचीही पर्याय आपल्याला चार दिलेले आहेत. त्यानंतर तिसरा पहा, टिंबटिंब ही सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रातील संकल्पना आहे. इथं संकल्पना दिलेली आहेत, यापैकी सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना ओळखायची आहे. चौथा प्रश्न आहे, elasticity of demand is equal to zero हा अनुभव येणाऱ्या वस्तू टिंबटिंब सुखसोयीच्या सर्वसाधारण जीवनावश्यक अत्यावश्यक. आणि पाचवा प्रश्न आहे, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात जेव्हा सीमांत उपयोगिता घटते तेव्हा एकूण उपयोगिता टिंबटिंब वाढते, घटते, बदलत नाही, महत्तम होते. त्यानंतर पुढचा ब प्रश्न आहे, सहसंबंध पूर्ण करा. दोन प्रश्न आहेत, अ आणि ब. ब प्रश्न पाहूयात आपण. लाकडापासून फर्निचर निर्मिती रूप उपयोगिता, तर संगणक टिंबटिंब. मॅक्रॉस स्थूल अर्थशास्त्र आहे तर मॅक्रो मायक्रॉस टिंबटिंब. मागणी वक्र टिंबटिंब आहे तर पुरवठा वक्र वर जाणार आहे. किंमत स्वीकारणारा पूर्ण स्पर्धेत असतो तर टिंबटिंबमध्ये टिंबटिंब हा मक्तेदारीमध्ये असतो. पेन आणि शाई टिंबटिंब आहे तर चहा आणि कॉफी पर्याय वस्तू आहे. असे पाच सहसंबंध पूर्ण करायचे होते. त्यानंतर प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. कोणत्याही दोन सोडायचे आहेत, तीन दिलेले आहेत. पहिलं दिलेले होतं उदाहरण, गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. दुसरा प्रश्न आहे, भाऊ भैयाने उन्हाळ्यातील शीतपेयांचा व्यवसाय सुरू केला. पन्नास तिसरा आहे, पन्नास रुपयाचे आईस्क्रीम चाळीस रुपयांना मिळत असल्याने रमेशने तीन ऐवजी चार आईस्क्रीमची मागणी केली.
यानंतर ब, प्रश्न दुसऱ्यामध्ये ब आहे, फरक स्पष्ट करा कोणतेही दोन. सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, साठा आणि पुरवठा. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा कोणतेही दोन, तीन दिलेले आहेत. सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत स्पष्ट करा. पूर्ण स्पर्धेची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. यानंतर चौथा प्रश्न पाहूयात. खालील विधानांशी सहमत आहात किंवा नाही, सकारण स्पष्ट करा कोणतेही दोन. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे. मागणी निर्धारित करणारा पुरवठा हा एकमेव घटक आहे, सॉरी किंमत हा एकमेव घटक आहे. तीन, साठा व पुरवठा यात फरक नाही. यानंतर पाचवा प्रश्न, खालील तक्ता किंवा आकृती किंवा उतारा वर विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, तीन दिलेले जाणार आहेत आपल्याला. पहिला दिला आहे मागणी वक्रांची आकृती पाहून कोणते वक्र आहे ते स्पष्ट सांगायचे आणि स्पष्ट करायची आकृती दिलेली होती. प्रश्न दुसरा पहा, यामध्ये चॉकलेटचे पुरवठा पत्रक दिले, ते पूर्ण करायला सांगितले, त्याच्यावर आधारित तीन प्रश्न आहेत. वरील पत्रक पूर्ण करा, वरील पत्रकाच्या साहाय्याने आकृती काढा आणि आकृती स्पष्टीकरण करा. दोन प्रश्न आहेत म्हणून याला दोन मार्क असतील. वरील पुरवठा वक्र पूर्ण करा यासाठी एक मार्क असेल आणि किंमत आणि पुरवठ्यातील सहसंबंध स्पष्ट करायला एक मार्क असतील. तिसरा प्रश्न, खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता वक्र काढा. जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब. हे वक्र काढायचे, दोन वक्र काढायचे आहेत म्हणून याला दोन मार्क आणि ह्या दोन प्रश्नांना एक एक मार्क असे चार मार्काचे हे प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, सविस्तर उत्तर लिहा कोणतेही एक. मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा आणि मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. अशा प्रकारे ही पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका आहे. सरावासाठी आपण याचा वापर करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्रश्नपत्रिकेच्या संदर्भामध्ये उत्तरपत्रिका देखील मी सोडून तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने त्याचे आन्सर लिहिलं पाहिजे, मार्क कुठं असतात, कोणत्या मुद्द्यांना मार्क असतात, कुठले मुद्दे त्यामध्ये इम्पॉर्टंट असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.